नमस्कार मंडळी, सध्या Marathi bigg Boss season 5 खूपच चर्चेत आहे. भारताच्या कानाकोपऱ्यातून, विशेषतः महाराष्ट्रातून हा शो प्रचंड प्रमाणात पाहिला जात आहे. हा शो त्या घरातील स्पर्धकामुळे विशेषतः चर्चेत आला आहे. या घरात सध्या लव्ह बर्ड्स म्हणून ज्या जोडीकडे पाहिले जाते ती जोडी आहे निक्की आणि अरबाज पटेल. मात्र प्रेक्षक या जोडीवर प्रचंड संताप व्यक्त करत आहे, कारण त्यांचं जे काही फुटेज दाखवतात ते प्रेक्षकांना अजिबात आवडत नाही. कारण अरबाजला भाऊच्या धक्क्यावर एकदा प्रश्न विचारण्यात आला होता, तुम्ही सिंगल आहात की कमिटेड? यावर अरबाज पटेल बोलला की मी कमिटेड आहे. त्यामुळे प्रेक्षकांच्या भुवया उंचावल्या, कारण बाहेर कमिटेड असूनही इथे घरात ऑन कॅमेरासमोर तो निक्कीशी जवळीक करत आहे. अरबाज आणि निक्कीमध्ये प्रेम फुलतंय असं काही दिवसापासून प्रेक्षकांना बिग बॉस मराठी पाहून वाटत आहे. तसेच या दोघांच्या नात्याबद्दल घरातील इतर सदस्यही गॉसिप करत आहेत. कारण अरबाजने निक्कीसाठी टोमॅटोचे हृदय बनवणं, पहिल्याच आठवड्यात घनश्यामने तिला वहिनी हाक मारणं, अरबाजने कॅप्टन्सीवर पाणी सोडत निक्कीला कॅप्टन बनवणं, बीबी करन्सी वापरून निक्कीला सेव्ह करणं या गोष्टी पाहणारे प्रेक्षक अरबाजच्या उत्तराने गोंधळात पडले आहेत. अरबाजने कमिटेड असल्याचं म्हटल्यावर त्याची गर्लफ्रेंड कोण आहे असा प्रश्न प्रेक्षकांना पडला आहे. तर मंडळी, अरबाजच्या गर्लफ्रेंडचं नाव लिझा बिंद्रा असं आहे. ती मॉडेल व कंटेंट क्रिएटर आहे. तिचे इंस्टाग्राम फॉलोअर्स 6.5 लाखापेक्षा जास्त आहेत. तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर तिचे व अरबाजचे अनेक रोमॅन्टिक फोटो तसेच व्हिडिओ पाहायला मिळतात. अरबाजनेही लिझाबरोबरचे फोटो त्याच्या अकाउंटवर पोस्ट केले आहेत. लिझा व अरबाज दोघेही रिलेशनशिपमध्ये आहेत. त्यांनी लग्न केलं नसलं तरी लवकरच ते लग्न करणार आहेत असं अरबाजने एका मुलाखतीत सांगितलं होतं. तर मंडळी, bigg Boss Marathi season 5 मधील अरबाज पटेल हा स्पर्धक तुम्हाला आवडतो का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.